नमस्कार, स्वागतम सुस्वागतम. जोरदार टाळ्यांनी आपण या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. नुपूर नृत्यालय आयोजित आवर्तन या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त उपस्थित आदरणीय गुरुजन, शिष्यगण, पालकवर्ग या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. स्वागत नसे हे फक्त, हा तर आहे जिव्हाळा, आपल्या पदस्पर्शाने पावन झाला हा सोहळा. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित माननीय गुरुवर्य सौ पायलजी गोखले, त्याचबरोबर गुरुवर्य शिल्पाजी भोमे आणि नुपूर नृत्यालयाच्या संचालिका डॉक्टर सौ सुमेधा गाडेकर यांना मी दीप प्रज्वलन करण्याची विनंती करते. त्यासाठी रंगमंचावर येण्याची विनंती करते. त्याचबरोबर पालक प्रतिनिधी म्हणून चंद्रकला कदमाजी यांनाही मी मंचावर येण्याची विनंती करते. आपण आपल्या शुभ हस्ते दीप लावून या वातावरणाला उल्हासित करावे आणि प्रकाशित करावे. त्याचबरोबर नृत्यकलेची आद्य देवता श्री नटराजाचे पूजन करून आपण या कार्यक्रमाला सुरुवात करावी. दीपज्योती परब्रह्म दीप सर्वतमोप दीप साध्यते सर्वम संध्या दीपो नमोस्तुते. आपल्या भारतीय परंपरेनुसार आपण प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात दीपाच्या तेजाने करत असतो. प्रत्येक कार्यक्रमाचं तेज उजळून टाकणारी ज्योत संस्कृतीची, निरपेक्ष वृत्तीने अखंड तेवत राहणारी ज्योत प्रेमाची, स्वतः जळून दुसऱ्याला प्रकाश देणारी ज्योत त्यागाची, अज्ञानाचा अहंकार दूर करून ज्ञानाचा तेज पसरवणारी ज्योत प्रकाशाची, निराशेच्या मनात आशेचा किरण पोहोचवणारी ज्योत प्रेरणेची. आंगिकं भुवनं यस्य वाचिकं सर्ववाङ्मयम् आहार्यं चंद्रतारादि त्वं वंदे सात्विकं शिवं, त्वं वंदे सात्विकं शिवम. धन्यवाद पायलताई. त्याचबरोबर गुरुवर्य शिल्पाजी भोमे यांनाही विनंती करते, आपण दीप प्रज्वलन करून या सुंदरशा कार्यक्रमाची सुरुवात करावी.